KARMDAND मराठी वृत, लढा सत्याचा. राष्ट्रीय अंगदान अभियानांतर्गत मुरुम येथे जनजागृती. मुरुम, तारीख चार. अंगदान जीवन संजीवनी अभियानांतर्गत मुरुम ग्रामीण रुग्णालय व मातोश्री पॅरामेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी शहरात रॅलीचे आयोजन करून जनजागृती करण्यात आली. दरम्यान दानकर्त्यांना मरणोत्तर किडनी, हृदय, डोळे, त्वचा असे अव अवयव दान करता येते. यामुळे एकाचे प्राण वाचू शकते. यासाठी इच्छा असणाऱ्यांनी क्यू आर कोडनुसार नोंदणी करावीत किंवा शासकीय रुग्णालयाला संपर्क साधावा, असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक महेश आर्दाळे यांनी यावेळी केले. दिनांक तीन ते पंधरा ऑगस्ट या पंधरवड्यात अंगदान जीवन संजीवनी अभियान अंतर्गत जनजागृती करण्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर यांनी सुचवले आहे. यानुसार सोमवारी मुरुम येथे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दाळे यांच्या उपस्थितीत सदरील अभियान संदर्भात जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी रुग्णालयातील कर्मचारी व मातोश्री पॅरामेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी रॅलीचे आयोजन करून जनजागृती केले. याप्रसंगी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिषेक बेलूर, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य अभियानाचे doctor G L Kamble, I C T सीचे समुपदेशक संतोष थोरात, एन सी डी समुपदेशक सुजित जाधव, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विजयकुमार भोसले, लखन भोसले, रत रत्नदीप घोसले, मातोश्री पॅरामेडिकल कॉलेजचे प्राचार्य सुनील टिकांबरे तसेच विद्यार्थी व रुग्णालयातील कर्मचारी रॅलीत सहभागी होते. सदरील रॅली रुग्णालय ते महात्मा बसवेश्वर चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर काढण्यात आली.
मी वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय मुरुम. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये दिनांक तीन ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान अवयवदानाविषयी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये आपण रॅली काढलेलीच आहे आज. तसंच अवयवदानाची नोंदणी करण्यासाठी आपण ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी स्कॅनर या हॉस्पिटलमध्ये, क्यू आर कोड या स्कॅनर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केलेला आहे. तरी माझी सर्व जनतेला आव्हान राहील की ज्यांना मृ मृत्यूपश्चात अवयवदान करायचं आहे त्यांनी नोंदणी करावी, कारण जिवंतपणे आपण रक्तदान करून लोकांचे प्राण वाचवतो, तर मृ मृत्यूपश्चातसुद्धा आपल्याला लोकांचे प्राण वाचवण्याची संधी या अवयवदानातून उपलब्ध होऊ शकते आणि हे एक अत्यंत चांगलं काम असल्यामुळं यात आपलं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत, लढा सत्याचा.